दा, दादा काल अंजली दमानिया ज्या आहेत त्या तुम्हाला भेटल्या आणि धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे त्यांनी तुम्हाला पुरावे दिलेले असल्याची माहिती जी आहे त्यांनी बाहेर माध्यमात त्यांनी कागदपत्र माझ्याकडे त्या ठिकाणी दिली मी ती कागदपत्र घेतली कॅबिनेट झाल्यानंतर मुख्यमंत्री महोदयांना नागपूरला जायचं होतं पण मी आज रात्री मुख्यमंत्र्यांशी वेळ येणार होतो कारण मला काही विषयाच्याबद्दल बद्दल मुख्यमंत्र्यांशी बोलायचं होतं कारण डावसवरून आल्यानंतर मला मुख्य म्हणजे फोनवर आम्ही बोललो परंतु समक्ष एकमेकांशी म्हणले मी जाणार आहे तर आत्ताच तुम्ही अँटी टी चेंबरमध्ये माझ्या या आपण तिथं बसू नंतर मी जाऊन जे काही विषय वेगवेगळे होते तुम्हाला जसं भेटल्या मला पण त्यांनी काही कागदपत्र वगैरे दिलेली आहे त्यांचं म्हणणं जे काय आहे ते सांगितलेलं आहे ती कागदपत्र मी म्हणलं मग तुम्ही काय जी काही चौकशी चालू आहे, आहे एसआयटीची एक आहे सीआयडीची एक आहे चौकशी तर त्या संदर्भात सीआयडी आणि एसआयच्याकडे माहिती कुणी पुरावे दिले, शा थी थी दिले, उल्णेस उल्णेस दिले, दिले, दिले तर त्याची पण शहानिशा करायला लागते त्याच्याबद्दलच काय वस्तुस्थिती नक्की पुढे येते आणि त्या प्रकारे मग पुढच्या गोष्टी काय करायच्या ते ठरवलं करायच्याकडे ती माहिती कारण उद्याच्याला कुणी पुरावे दिले तर त्याची पण शहानिशा करायला लागते त्या पद्धतीनं ते दिलेले आहे त्याच्याबद्दलच काय वस्तुस्थिती नक्की पुढे येते

त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे तशा पद्धतीनं आपण सगळा प्रयत्न करतोय आणि ती चौकशी चालू आहे त्याच्यात जर कुणाचे आणखीन काही नावं आली तर त्यांच्यावरही कारवाई केली जाईल परंतु जर कुणाचा संबंधच नसेल तर कारवाई करण्याचा प्रश्न येत नाही पण संबंध असेल तर निश्चितपणे कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही आणि हीच भूमिका राज्याच्या मुख्यमंत्र्यांची पण आहे आणि माझी पण आहे आणि एकनाथराव शिंदे साहेबांनी पण तसंच वक्तव्य केलेलं आपण पाहिलेलं आहे आणि काळापुरतं का तुम्ही पण ठीक आहे माझी गोष्ट वेगळी आहे माझ्या त्यावेळेस जे काही घटना घडली होती ते बघितल्यानंतर मला ते असह्य झालं म्हणून मी ते राजीनामा दिला आता चौकशा चालू आहेत तर चौकशीमध्ये मी पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगतोय दोषी कुणी असलं तरी त्याला पाठीशी घातलं जाणार नाही कारवाई केलीच जाईल सुरेश धस की राजीनामा अजित पवारांनी तो घेतला त्यांनी ते मान्य केलं पाहिजे सुरेश धसला काय वाटतंय त्याला मला काय त्याच्याशी घेणं देणं पाहिजे या मी ह्या सरकारमध्ये भाजपच्याबरोबर बरोबर भाजपच्या वरिष्ठ नेत्यांशी मी चर्चा करत असतो त्यांच्याशी चर्चा करून महायुतीचं सरकार व्यवस्थित पुढं काम करावं त्याच्यामध्ये एकनाथराव शिंदेची पण महत्वाची भूमिका आहे त्याच्यावर आम्ही निर्णय घेताना आम्ही प्रमुख लोक बसतो आणि निर्णय घेत असतो असं वेगवेगळ्या पक्षातले खालचे कार्यकर्ते बोलायला लागले तर त्याला काही अंतच राहणार नाही त्याच्या संदर्भामध्ये जे भूमिका असेल ते अमित शहा आम्हाला सांगतील भाजपची आम्हाला देवेंद्र फडणवीस साहेब सांगतील आम्हाला चंद्रशेखर बावनकुळे पुण साहेब सांगतील आम्हाला नड्डाजी सांगतील हे बरोबर आहे ना परंतु दादा धनंजय मुंडे हे सातत्यानं माध्यमांवरती खापर फोडतात एकीकडे महायुती मीडिया ट्रायल सुरू आहे परंतु महायुतीचे नेते मंडळी जे आहेत ते धनंजय मुंडेवरती आणि आरोप महामंडळ नेते मंडळी नाही खालचे कार्यकर्ते नेते मंडळींशी मी संपर्कात आहे तुम्ही कुणाला नेते समजता ते मला माहिती नाही मी ज्यांना नेते समजतो ते वेगळे आहेत आणि तुम्ही ज्यांना नेते समजतात ते, ने ते, ते माझ्या दृष्टीनं पक्षाचे नेते नाही आहेत तीस तारखेला मी उद्याच रात्री माझी सगळी कामं करून संभाजीनगरला कर जाईल आणि तिथून रात्री उशिरा जात आलं तर रात्री उशिरा किंवा सकाळी अर्ली मॉर्निंग मी बीडला जाईल अर्धा दिवस मी बीडला आहे मी तिथले पालक सचिव वाघमारे आहेत त्यांनाही मी सूचना केलेली आहे की तुम्ही पण या कारण पालक सचिव असले ते आणखीन मला सोयी सोयी आणि बाकीचे जे कोणी डी पी सीचे मेंबर असतात त्यांनाही निमंत्रित केलेले आहे डी पी सीच्याकरता जे अधिकारी वर्ग लागतो त्यांनाही सूचना दिलेल्या आहेत म्हणून दुपारी तिथून निघून मग संध्याकाळी आपली ह्याची मिटिंग आहे पुण्याची मी पुण्याची मिटिंग करणार आहे जिल्ह्याची म्हणजे दादा नाना पटोले असतील भूती सुळे असतील हे सगळे वारंवार हे म्हणतात की आजपर्यंत नैतिकतेच्या आधारावर अनेक जणांनी जेव्हा आरोग्य झाले तेव्हा राजीनामे दिले या सरकारमध्ये नैतिकता राहिली नाही आणि म्हणून ते धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतो आमच्या सरकारमध्ये नैतिकता आहे का नाही आमाला ते आम्हाला चांगलं माहिती आहे मी ठोकरचा सल्ला देण्याची गरज आहे पवारांना मला त्याबद्दल काहीच म्हणायचं नाही आम्ही भाजप शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या तीन पक्षाचं सरकार आहे मी पुन्हा पुन्हा पत्रकार मित्रांनो तुम्हाला सांगतोय मी वरिष्ठ पातळीवरच्या सगळ्या मान्यवरांशी संपर्क ठेवून आहे त्याच्यामुळं जर तुम्ही असे कुणाकुणाचे नाव घेऊन हा असं म्हणतो तो तसं म्हणतो मी तुम्हाला सगळ्यांना खालचे लोक काय म्हणतात त्याच्याबद्दल उत्तरं द्यायला बांधील नाही आहे ते पुन्हा सांगतो त्याच्यामुळं मी आजच दुपारी अनेक विषयाच्याबद्दल मुख्यमंत्र्यांशी चर्चा केलेली चा आहे त्याच्यामध्ये हा पण विषय होता आणि ह्या विषयाच्या संदर्भामध्ये सगळ्या काही इन्क्वायरी आणि चौकशा चाललेल्या आहेत आणि त्यामध्ये मी पुन्हा पुन्हा सांगतो की कुणालाही पाठीशी घालण्याचं कारण नाही अख्ख्या महाराष्ट्राला माझा स्वभावही माहिती आहे

प्रश्न विचारले जातात आणि उत्तरं घेतली जातात अथॉन्टिक माहिती डिपार्टमेंटमधलं जर आली तर त्या संदर्भात कारण मी पण ते आमचे सहकारी होते अतिशय महत्त्वाचे जबाबदार नेते होते त्याच्यावर ती घटना झाल्यापासून मी पण पोलीस खात्याच्या पण संपर्कात आहे आणि देवेंद्रजींच्या पण गृहमंत्री म्हणून त्यांच्या संपर्कात मुख्यमंत्री म्हणून संपर्कात आहे चौकशी त्याबद्दलची चाललेली आहे तुम्ही जे म्हणताय तुम्ही जे दाखले देत आहे ते सूत्रांच्या माहितीनुसार आहे एक जर कुठली माहिती असेल ती माहिती जर पोलीस खात्याला मिळाली तर पोलीस त्या अँगलनी पण चौकशी करतील त्या अँगलनी पण त्यांना जो काही एकंदरीत अधिकची माहिती मिळवायची ते मिळवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला एक माहिती आहे एक माहिती आहे असं म्हटलं जातं एखाद्या निष्पा व्यक्तीला जर शिक्षा झाली तर ती कदापि कुणी मान्य करणार नाही अशा प्रकारचं न्यायालयात म्हटलं जातं आपण काळजी करू नका आपण आपल्याला जशी इच्छा आहे कारण ज्या निघूढ पद्धतीनं त्या सर सरपंचा हत्या झालेली आहे ती माणुसकीला काळीमा फासणारे कोणीच असं करू शकत नाही त्याच्यामुळे ह्याच्यात जे जे दोषी असतील त्या सगळ्यांना फासावर लटकवण्याच्याकरता हे शासन कटिबद्ध आहे प्रयत्नशील आहे आणि त्या पद्धतीनं तपास चालू आहे धन्यवाद धनंजय मुंडे यांच्या बाबतीत अंजली दमानिया यांनी आपल्याकडे काही कागदपत्र दिलेली आहेत मात्र या कागदपत्रांची शहानिशा केल्याशिवाय त्यावर कोणतीही कारवाई करणं किंवा भाष्य करणं मला शक्य नाही असं अजित पवार यांनी म्हटलं याशिवाय राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते धनंजय मुंडे यांच्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेसबद्दल अजित पवारांबद्दल अनेकांची वक्तव्य समोर येतात त्या वक्तव्यांबद्दल जेव्हा विचारलं त्यावेळेस मी कुणाला उत्तर द्यायला बांधील नाही असं अजित पवार यांनी म्हटलं विशेषतः सुप्रिया सुळे यांनी जो टोला लगावला होता त्याबाबत बोलताना अजित पवारांनी हे उत्तर त्यामुळे कुणी काही मी उत्तर द्यायला बांधील नाही असं अजित पवारांचं आणि धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याच्या बाबतीत जेव्हा विचारलं जोपर्यंत जोपर्यंत पुरावे हाती येत आमची खात्री पटत नाही तोपर्यंत कुणावरही कारवाई होणार नाही मात्र जर पुरावे हाती आले तर कारवाई नक्की होईल आणि याबाबत देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचं एकमत असल्याचं अजित पवार यांनी म्हटलंय